आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार अनिल हरिदासजी विल्हेकर, सर्वसाधारण प्रभाग क्रमांक 10 ब मधील उमेदवार सध्या उभे आहेत नगरसेवकसाठी. असे सामाजिक आणि क्रीडा असे सुशिक्षित असे नगरसेवक आज उभे आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्याशी विशेष चर्चा करणार आहोत. दादा, सगळ्यात प्रथम आमच्या AR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद.
आपण नगर पदासाठी उभे आहात. आपण नेमकं सुविधा, मूलभूत सुविधा नागरिकापर्यंत काय पोहोचवणार आहात?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातर्फे आम्ही या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरलेलो आहोत. मी सर्वसाधारणमधून उभे आहो आणि माझ्यासोबत मंगलाताई राजाभाऊ तराळ या OBC महिलामधून ह्या उभ्या आहेत. पक्षाचं विजन घेऊन आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत. आपण स्वतः या प्रभाग 10मध्ये फिरलेले असाल. मी वस्तुस्थिती तुम्हाला दाखवतो की हा खूप मोठा वार्ड आहे. JD Patil कॉलेजपासून तर रेल्वे रुळापर्यंत म्हणजे कोकाटे कॉम्प्लेक्सपर्यंत हा मोठा वार्ड आहे. याच्यामध्ये सांगळुदकर नगर, सहयोगनगर, जागृती कॉलनी, पंजाबराव कॉलनी, गायत्री नगर आणि बाराखोल्या परिसर हा एवढा अवाढव्य असलेला हा जो वार्ड आहे. आपण स्वतः जर या वार्डामध्ये बघितलं तर रस्त्याची एवढी दुरावस्था आहे की या ठिकाणी धड चालतासुद्धा येत नाही. मी तर आपल्याला विनंती करेल की कृपया हे रोड तुम्ही दाखवा, पा कंडिशन काय आहे. म्हणजे एकही रोड असा नाही की ज्या ठिकाणी आपण व्यवस्थित चालू शकतो म्हणून. त्याचप्रमाणे नाल्या तुंबलेल्या आहेत. याच्या आधी मोठ्या मोठ्या पक्षाचे नगरसेवक या ठिकाणी राहिले होते, नगराध्यक्ष या ठिकाणी राहिले होते, परंतु त्यांनी कोणत्या प्रकारचा विकास केला हे तुम्ही तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचू शकता. आज आम्ही क्रीडा क्षेत्रामध्ये काम करतो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतो, विद्यार्थी घडवण्याचं काम करतो. आम्ही या नगरासाठी, या प्रभागासाठी जीव ओतून जी आम्हाला आमच्या पक्षानं आदेश दिला त्या आदेशाचं पालन करून या प्रभागाचा कायापालट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जसा सुरक्षेचा प्रश्न आला, काही ठिकाणी आम्ही CCTV कॅमेरे बसवण्याचा सुद्धा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे या अकोट रोडवरचे जे स्ट्रीट लाईट आहेत, JD Patil कॉलेजपर्यंत हे स्ट्रीट लाईटसुद्धा आम्ही लावण्याचा पूर्ण प्रयत्न करू. रस्ते, नाल्या, आरोग्य सुविधा ह्या सगळ्या पुरवण्याचा प्रयत्न करू. विद्यार्थ्यांसाठी लायब्ररी दोन्ही भागामध्ये लावण्याचा पूर्ण आमचा प्रयत्न असेल. आरोग्य सुविधा देण्याचा सुद्धा आमचा प्रयत्न असेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी जो म्हणजे CCTVच्या माध्यमातून या विशेष प्रभागावर विशेष लक्ष ठेवल्या जाईल, हा आमच्या प्रमुख मुद्दे आहेत. आणि गेल्या 8-10 दिवसापासून आम्ही पूर्ण या नगरांचा एक कोपरान कोपरा छानून राहिलो आहे. प्रत्येक घर आमच्या ओळखीनं ओळखीचं आहे. प्रचंड जनतेचा आम्हाला आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आम्हाला मिळत आहे. भरघोस मतांनी आम्ही निवडून याची आम्हाला पूर्ण शाश्वती आहे.
सध्या सुशिक्षित बेकारी सर भरपूर वाढलेली आहे, त्याबद्दल जे ज्यांनी पदवीधर पदव्या पण घेतल्या पण ते सुशिक्षित आहेत, काय सांगाल?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या सरकारचं अजिबात नियोजन नाही आहे. प्रचंड बेकारी आपल्या गावातच नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात पसरलेली आहे. पण निश्चितच हे युवक वर्ग स्वतःच्या पायावर उभे राहून आपल्या स्वतःची स्वयंरोजगार निर्माण करतील असे अनेक उपक्रम आमच्याकडे आहेत, ते पूर्ण करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू, बेरोजगारी दूर करण्याचा प्रयत्न करू.
आपली विजयाकडे वाटचाल सध्या आपल्या नागरिकांचा आपल्याला प्रोत्साहन मिळत आहे का सध्या सर?
मी गेल्या 8 दिवसापासून या प्रभागामध्ये फिरतो आहे. सकाळी 7 वाजतापासून तर रात्री 11 वाजेपर्यंत आमची पायपीट सुरू आहे. मी सांगणं एकदम उचित वाटत नाही, आपण स्वतः या नागरिकांच्या लोकांचं म्हणजे मत घेतलं पाहिजे. प्रचंड प्रतिसाद आम्हाला आहे, प्रचंड आशीर्वाद आहेत. गेले लोक ते निवडून आलेले आहेत, या लोकांविषयी प्रचंड रोष नगरामध्ये आपल्याला दिसतो आहे. आपण स्वतः पाहते आहे कोणते कामं झाले.
सर आजपर्यंतही कोणीही नगराध्यक्ष झाले, सगळे नगरसेवक झाले, पण आजपर्यंतही कोण गटार योजना ही आजपर्यंत आपल्या दर्यापूर तालुक्यामध्ये राबवली नाही आहे, त्याबद्दल काय मत आहे आपलं?
हेच तर दुर्दैव आहे आपल्या नगराचं. म्हणजे आतापर्यंत ज्या योजना, आतापर्यंत कित्येक वर्ष हे आमदार राहिलेले आहेत, नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि एवढे मोठ्या मोठ्या पक्षाचे लोक या ठिकाणी या मोठ्या मोठ्या पदावर राहिलेले असल्यानंतरही हे कोणत्याही प्रकारचे कामं जर आपल्या या ठिकाणी झाले नाहीत, याच्यापेक्षा दुर्दैव आमच्या प्रभागाचं कोणतंच नाही. हे व्हायलाच पाहिजे.
आपल्यासोबत आणखी महिला जुळलेल्या आहेत, उमेदवार मंगलाताई तराळ म्हणून आहेत, आपल्यासोबत जुळलेले आहेत. ताई, आमच्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यात स्वागत आहे. ताई, आर्थिक दृष्ट्याने सध्या महिला त्रस्त झालेल्या आहेत, म्हणजे महिलांना स्वयंरोजगार सध्या उपलब्ध नाही आहे, तर आपण एक नगरसेवक म्हणून महिला पदासाठी उमेदवार आहात, त्याबद्दल काय सांगाल आपण?
आम्ही बचत गटाची योजना काढू, महिलांना रोजगार देऊ आणि मुलांना पण रोजगार देऊ.
मुलांना आणि जे आतापर्यंतही कोण्याही नगरसेवकांना करून दाखवलेलं नाही आहे, आता रस्ते म्हणा, नाल्या म्हणा, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मागील नगरसेवकनं तर काहीच नाही केलं, पूर्ण नगर त्रासून गेलेलं आहे. रस्त्यावर मोठे मोठे गड्डे पडले आहेत, नाल्यांची दुर्दशा आहे, मच्छर आणि घाणीचा खूप हे झालेला आहे. आणि मागच्या नगरसेवकनं फक्त आपल्या घरासमोर नाली केली आणि रोड केला, बस दुसरं कोणतं कार्य केलं नाही. निधी तर भरपूर मिळाला होता, पण त्याचा उपयोग काहीच घेतला नाही.
आतापर्यंत तुम्ही जसे नगर तुमचा जो नगर हे आहे, तर त्या नगरामध्ये आपण फिरत आहात, तर आपल्याला जनतेचा प्रतिसाद भरपूर मिळत आहे का?
भरपूर पाठिंबा मिळत आहे. खूप खुश झालेले आहेत लोक आमच्यावर, कारण की मी खूप समाजकारण केलेलं आहे. मी राजकारण केलेलं नाही, 80% समाजकारण केलेलं आहे. लोकांचे प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न केला, वृक्षारोपण केलं, वृद्धांना फळ वाटप केलं आणि आंदोलन केलं, शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं, रोडसाठी पण आंदोलन केलं होतं, पण ती ऐकलं नाही आहे मागणी.
आपल्यासोबत काही नागरिक जुळलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आपल्यासोबत नागरिक जुळलेले आहेत, काय सांगाल का?
मी राजाभाऊ तराळ यांचे आमचे ज्या उमेदवार आहेत त्यांचे त्यांचे पती मी म्हणून इथं बोलत आहे. गेल्या लहानपणापासून मी या नगरात राहतो आहे आणि सुरुवातीपासून या नगराच्या रोडच्या समस्या ज्या आहेत, अगोदर रोड नव्हते, पाय फसत होते, पण आज गेल्या 10 वर्षापासून अशी परिस्थिती इथं झालेली आहे की माणसाला सरळ चालता येत नाही. बऱ्याच लोकांचे मणक्याचे आणि मी स्वतः पीडित आहे, मला 1 लाख रुपये लागले आहेत या रोडमुळे. गाडी चालवताना माझे दोन्ही खांदे क्लिअर झालेले आहेत. आणि अशा समस्येतून आम्ही एक निर्णय घेतला मग की आपल्यालाच काहीतरी या राजकारणात उतरावं लागेल आणि ह्या ज्या समस्या आहेत नागरिकांच्या, ह्या नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता आमचे मित्र अनिल भाऊ विल्हेकर तसेच माझ्या धर्मपत्नी मंगलाताई यांना उभं करण्याचा निर्णय आम्ही नगरवासियांनी घेतला. आणि आता 4 दिवसाच्या अगोदर माजी नगराध्यक्ष यांनी एक बाईट दिला आहे एका चॅनलला की या नगराकरता 5 कोटी रुपये दिले. ते 5 कोटी रुपये कुठं गेले हे सुद्धा इथं दिसून नाही राहिले. फक्त त्या 5 कोटीत एकच काम झालं माझ्या मतानुसार की जो जुना नगरसेवक आहे त्या नगरसेवकाच्या घरापुढचा रोड, त्यानं केलेली नाली, एकटीच नाली दिसल तुम्हाला या नगरात की ते झाकून ठेवली आहे आणि बाकी नाल्या ओपन आहेत. तसंच नगर परिषदचे जे बेंच सार्वजनिक ठिकाणी ठेवायला पाहिजे ते त्यांचे जे हायकमांड आहेत मोजके, त्यांच्या घरासमोर यांनी बेंच ठेवले. सार्वजनिक ठिकाणी कुठेही तुम्हाला नगरपालिकेनं पुरवठा केलेले बेंच दिसणार नाही. त्याचप्रमाणे इथं नळ लाईन जी आहे ही नळ लाईन या नालेच्या खाली दबलेली आहे आणि त्यामुळे काय होते, वेळोवेळी नेहमी हे नळ